Good morning. तर आज ही किलबिल ऐकून असं वाटते बाल्कनीमध्ये कोणीतरी बर्डचं वेडिंग चालू आहे, पण मला नाही जायचं आहे, कारण की मी जाणार आहे अशा एका ठिकाणी जिथे मी फर्स्ट टाईम जात आहे. तर मी तुम्हाला दाखवतेच. त्याच्यामुळेच मला हा सकाळचा एकदम छान नैसर्गिक वातावरण आहे त्याचं मी शूट करू शकले आहे. आणि मी कुठे चालली ते तुम्हाला लवकरच कळेल आणि थंबनेल बघून तर तुम्हाला कळलंच असेल. तर चला जाऊया. सकाळचं ऊन, किलबिल आवाज आणि मी गाडीवर बसून जात आहे. या सगळ्यात मिसिंग आहे ते फक्त आरामात प्यायचा चहा. आणि तोच आरामात प्यायचा चहा मी मिस करून निघाली आहे. आता सध्या मी ऑटोत बसलेली आहे आणि मी पोचले स्टेशनवर. स्टेशनवर तर मेलाच लागला आहे आणि अनाऊन्समेंट ऐकू येते पण समजत मला काहीच नाही आहे. तर अशा पद्धतीने मी निघाली आहे स्टेशनवरनं कल्याण जंक्शनला. धावपळ आणि आता कल्याण स्टेशन. ह्या प्रवासानंतर वाटते की चहा मिळाली तर किती शांतता आणि तेच खरंच स्वर्ग. आणि फायनली मी पोहोचले. हे बघा, पाटीवर नाव वाचलं आणि वाटलं बस आता कोणी काही विचारू नका. मी माझ्या दादाच्या घरी पोचली आहे आणि ऑफिशियली गेस्ट मोड ऑन झालेला आहे. दिवसभर आराम झाला, पण निघते आता. आणि काकू आणि बहिणीचं बाय म्हणजे व्हॉट्सअपच्या गुड मॉर्निंग मेसेजपेक्षाही लांब चालले. काकू इथं मला बोलल्या की परत ये हां, पण काय करणार, जावं तर लागणार. काही प्रवास खूप लहान असतात. इथे मी ट्रेनची वाट बघते आणि फायनली ट्रेनमधून मी निघालेली आहे आणि ही ट्रेन आहे वंदे भारत. कधी कधी वाटतं परतीचा प्रवास हा शेवटचा नसतो, तर पुढच्या भेटीची सुरुवात असते. ट्रेन पुढे जाते पण मन मागे कुठेतरी अडकून बसतं. खिडकीबाहेर सगळं सरकते आणि आठवणी मनात खोल रुतत आहे. हा प्रवास साधा नाही आहे, ही तर हॉस्पिटॅलिटीची बुलेट ट्रेन आहे. स्नॅक्स आले, चला स्नॅक्सचा आनंद घेते मी आता. वंदे भारतमध्ये स्नॅक्स फ्री असतात, पण त्यासोबत मिळणारी स्माईल प्राइजलेस आहे. फायनली मी इथं पोचलेले आहे आम्ही आणि त्यानंतर आम्ही बस पकडून घरी गेलेलो आहे. थकलेलं असल्यामुळे आज आम्ही दीदीकडेच जेवण करणार आहे. प्रवास संपला, पण घरात प्रवेश करताच कार्टून वर्ल्ड सुरू झालं आहे, कारण आता झोपायचं नाही आहे. श्रीषाची वर्ल्ड प्रीमियम चालू आहे. श्रीषाला पाहिलं की असं वाटतं मी प्रवास करून घरी आले नाही तर एका गॉगलवाली प्रिन्सेसच्या किंगडममध्ये आले. आज नंदेकडे जेवण करून जाणार म्हटलं तर एकदम रॉयल ट्रीटमेंट, पावभाजी मिळाली आणि ती पण लव मसाला घालून.
थकून आले होते घरी, पण ही पावभाजी बघून वाटलं रेस्ट नंतर करू, आधी टेस्ट करू. पावभाजी एक नंबर झाली आहे. आणि पावभाजी मग म्हणजे फक्त भाजी नाही, ही तर घरच्या प्रेमाची गरमागरम थाळी आहे. आणि हो, टेस्ट एकदम हॉटेल बंद पडलं तरी चालेल या लेवलची. तर असाच आजचा हा प्रवास इथेच संपला आहे. आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.